हे गाणं खास माझ्या भावांसाठी. मेरी राखी की डोर कभी होना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है. मेरी राखी की डोर कभी होना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है. मेरी राखी की डोर कभी होना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है. भैया दे दो कलाई बहन आई है. इतना रिश्ता है पावन महीना है सावन, भैया खा लो मिठाई बहन लाई है. मेरी राखी की डोर. रा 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 रा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या माझ्या सर्व भावांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आहे ना, मी इथे छानपैकी रक्षाबंधन आहे तर आज वेदिका गोलूला राखी बांधेल, तिच्या पप्पांनाही राखी बांधेल, त्याच्यासाठी आहे ना मी इथे तयारी करते. सो मी इथे पाट ठेवला आहे आणि छान अशी रांगोळी काढून घेते, आरतीचं ताटही रेडी करते आणि त्यानंतर हे औक्षण करून घेतील आणि एक राखी बांधून घेईल वेदिका गोलूला आणि पप्पाला. आणि त्याचसोबत आज आमची मॅरिड ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे, त्यामुळे यांना ॲनिव्हर्सरीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता माझा भाऊ तर इथे नाही आहे, म्हणजे तो गावाला म्हणजे त्याचं करिअरनिमित्त तो इथे नाही आहे, महाराष्ट्रात नाही, आउट ऑफ महाराष्ट्र येतो. तर त्याचं तिकडं त्याचं काम चालू आहे आणि सो तिकडं तो करतोय. अजून एक 6 महिने तर असेल तो तिकडे. आता मध्येच येऊन 1-2 दिवस भेटून गेलेला. त्याच्या एक्झाम होते त्याच्या इथे पुण्यामध्ये होते, त्याच्यामुळे तो आलेला, पण लगेच गेला. पण रक्षाबंधनाला काही यायला जमलं नाही. तर बघा इकडे छान असं आरतीचं ताट तयार आहे आणि मी काय केलं, स्वामींना नमस्कार केला, औक्षण करून घेतलं स्वामींचं. स्वामींना आता राखी बांधता येणार नाही, मग ना त्यांच्या साईडला मी ठेवून दिली राखी आणि त्यांना गोडाचा प्रसाद म्हणजे जे काय आपण मिठाई असते तर तिथे मी त्यांना खाऊ घातली, म्हणजे वाटीत ठेवली त्यांना तोंडाला स्पर्श करून. आणि बघा इथे ना वेदिकाही रेडी झाली आहे आणि श्रेयांश खूप रडला, कारण की त्याचा मूड नव्हता. एकतर तो आंघोळ करत नव्हता, बळच त्याला आंघोळ वगैरे घातली होती. त्याचबरोबर त्याला असं वाटत होतं की पप्पांनी आणि त्यांनी पाटावर बसावं. अगोदर तो बसलेला, पण काहीतरी ओवाळण्यासाठी सोनं असावं. माझ्या ताट भरताना लक्षातच नाही राहिलं की सोनं घ्यायचं होतं. तर तसंच मी गडबडीत घेऊ तसं ताट भरलं होतं आणि त्याला बसवलं आणि सोनं घ्यायसाठी काहीतरी म्हटलं आता कानातलंच घ्यावं. मग आहे ना घ्यायला गेले तोवर तो पाटावरून उठला आणि त्यानंतर त्याचा मूड ऑफ झाला आणि त्याला मग बळच पाटावर बसवून वेदिकाने छान पद्धतीने त्याचं औक्षण केलं. आणि मस्त बघा कुंकवाचा टिका तर किती छान लावला आहे. तिला जसं सांगितलं तिने त्या पद्धतीने सगळं काही केलं त्याचं, पण त्याची इच्छाच नव्हती आणि खूप रडत होता. मी त्याला फटकंही दिलं त्यावेळेत आणि मग आहे ना पप्पा चिडले आणि त्याला मग मांडीवर घेऊन बसले. आणि बघा बापले का आता बसलेत आणि हिने पप्पालाही गोल्याचं औक्षण केलं परत डबल पप्पाच्या मांडीवर बसल्यावर आणि तांदूळाचा अक्षदा टाकला, त्याला मिठाई खाऊ घातली आणि त्याची राखी हाताला लावेपर्यंत तो शांत होता. हातातला राखी लावली, गाठ बांधायला लागली की काय वाटलं काय माहिती, लगेच हात त्याने मागं सरला. आणि आता तर तो झोपलाय म्हणून मी एडिटिंग करते. आणि रडला खूप परत नंतरच्याला. मग तिने त्यानंतर पप्पाचं औक्षण करून घेतलं तिच्या पप्पांचं. आणि बघा तर बाळ खूप खुश होतं, हॅपीनेस होतं आणि मला छान वाटलं. तिचा एकतर तब्येत खराब होती, पण हे काहीतरी भावा बहिणीचं अतूट प्रेम जे नातं म्हणतो, लाल रंगाचा जो धागा असतो ते भावा बहिणीच्या प्रेमाचा, रक्षाबंधनाचा सण, दिवाळीचा सण, असे सण नेहमी आले की बहीण भावाची आठवण येते. आणि हे म्हणूनच पूर्वीपासून चालत आलेली प्रथा अशीच पुढे जावीत हीच इच्छा. आणि बघा हिने ना प्रत्येक घरात मुलगी हवी आणि पहिलीच मुलगी हवी, कारण की ती सगळ्यात अगोदर राखी बांधते ती पप्पांना आणि पप्पा सदैव रक्षणच करत असतात. तर अशाच पद्धतीने आयुष्यभरही रक्षण करतात आणि मुलगी तिचंसुद्धा कर्तव्य पार पाडते. तर बघा तिने किती छान पद्धतीने, मला इथे सांगायची गरज लागली नाही, तिचं तिने सगळं काय केलं, पप्पांना औक्षण केलं, मिठाई खाऊ घातली, टीकासुद्धा तिनेच लावला, सगळं काही तिने केलं. आणि बघा आता गिफ्ट द्यायची वेळ आली तेव्हा गोले येऊन मांडीवर बसलेला आणि तिने पप्पां आणि गोल्या यांच्या दोघांकडून वेदिकाला छान असं गिफ्ट मिळालं. बघा तिचा चेहऱ्यावरचा आनंद. आता उत्सुकता आहे ती फक्त खोलण्याची, पण त्या अगोदर बहिणीला नमस्कार केला पाहिजे, लेकीला नमस्कार केला पाहिजे. लेकी लक्ष्मीचं रूप आहे आणि हे दररोज तिला पाया पडल्याशिवाय, तिच्या पाया पडल्याशिवाय घराबाहेर तर जातच नाहीत, पण अशा वेळेस कसे चुकते. तर आहे ना तिच्या पहिला पाया पडले आणि त्यानंतर गोलूला नमस्कार करायला लावला. मी त्याला फटके दिले होते म्हणून तर जरा जास्त चिडलेला होता, त्याच्यामुळे त्याने नमस्कार नाही केला. नंतर काय बघा असं नातं फुलतं, असं काहीतरी घरात कार्यक्रम असला.
गिफ्ट दिलंय पप्पांनी.
गिफ्ट गोलूनी गिफ्ट दिलंय. गोलू, काय गिफ्ट दिलंस तू दिदाला? खोलायची एक्साइटमेंट बघा. <laughs> अरे वाव, काहीतरी स्पेशल दिसतंय. काय आहे स्पेशल? अरे वा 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 वाव, किती छान वेदिका. अग बाई,
आवडली का?
कसली भारी. अयो,
उभं राहा.
आ ओ my God.
छान.
शुभेच्छा आणि तुम्हाला तुमचं आयुष्य दीर्घायुष्य लागो, हीच स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना. आणि आता माझ्या लेकीचा पर्स घालून लुक बघा. मी तिला बोलली चालत ये. आता ओढणी तिला आवरत नव्हती म्हणून म्हणलं साईडला ठेव बाळ, ओढणी नको घेऊ. मग तिने नाही घेतली. तर बघा, एक्साइटमेंट खूप राहते हो. आपण मुलांना काहीतरी गिफ्ट देतो ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो खूप वेगळा असतो. आणि इथे बघा, हा रुसलेला होता, ह्याला व्हिडिओतही यायचं नाही, माझ्याशी बोलायचंही नाही, फक्त साईडला एकटं एकटं थांबायचं, एवढं काम मात्र करतोय. तर आता यांना दोघांना म्हटलं एकमेकांना आत्ता तरी गोड बोला. ती बोलत होती पण हा जरा जास्तच मस्ती करतोय. रात्री तिच्या नाकावरती त्याने चापट टाकली काल दुपारी, नाकातून रक्त काढलं. परत रात्री नाकाला चिमटा दिला, नाक सुजवलं तिचं, तिच्या मागं लागतो. परत आज सकाळी त्याने काय केलं, मोबाईल डोक्यात घातला. असं काही ना काही चालूच असतं. सो व्हिडिओ कसा वाटला? Bye, take care.